केसांची वाढ लवकर होण्यासाठी काही सोपे उपाय एक नियमित तेल मालिश आवळा नारळ बदाम तेल केसांच्या मुळांत मालिश करा यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि केसांचा वाढीस मदत होते दोन संतुलित आहार प्रोटीन व्हिटामिन आणि मिनरल्स ने समृद्ध आहार जसे की अंडी दूध पालक गाजर खाहे केसांच्या वाढीसाठी आवश्यक आहे तीन योग व ध्यान तणावामुळे केसांची वाढ थांबू शकते योग व ध्यानाने तणाव कमी होतो आणि केसांची वाढ सुधारते चार हळदी व दुधाचा मास्क हळदी पावडर आणि दूध एकत्र करून मास्क बनवा आणि केसांच्या मुळात लावा हे केसांची जडता कमी करत आणि वाढ वाढवते पाच केसांना हानिकारक रसायनांपासून दूर ठेवा रासायनिक पदार्थ हीटिंग टूल्स कमी वापरा नैसर्गिक पद्धतींनी केसांची काळजी घ्या